नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, परभणी थेट लाईव्ह. पीआरपीचे कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांनी घेतली वाकोडे व सूर्यवंशी परिवारांची भेट. भेटीदरम्यान त्यांनी काय वक्तव्य केलं, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आम्ही ठणकावून सांगितलं मुख्यमंत्र्याला की तुम्ही कोणत्या पक्षाचे नाही, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहे. राज्याच्या प्रत्येक माणसाकडे तुमचं लक्ष राहणं आवश्यक आहे. आणि जर का आंबेडकरी समाजाच्या एका कार्यकर्त्यावर जर का अशा प्रकारे अन्याय अत्याचार झाला असेल, त्याची हत्या झाली असेल, तर त्याला न्याय मिळाला पाहिजे, हे ठणकावून सांगितलं मुख्यमंत्र्यांनी.
न्याय तर मिळालाच पाहिजे. माझा वाघ गेला, माझा पोटचा वाघ गेला, न्याय तर मिळालाच पाहिजे आपल्याला. पहिला तर न्याय महत्वाचा आहे, न्याय पाहिजे आपल्याला. आणि ज्या ज्या माणसांनी हत्या केल्या, 10 ते 15 तारखेपर्यंत जे जे होते माणसं ड्युटीवर, त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
अहो, एक साधं कॉमन सेन्स आहे. तुम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्या सोडून चालले, बाबासाहेबांना साधं तुम्ही अभिवादन करत नाही.
तिथंच पाहिजे नाही, तिथं पाहिलं सुरुवातच तिथंच व्हायला पाहिजे. आपली
त्यांनी हार पण घातला नाही.
आई, मला एक गोष्ट सांगा तुम्ही. आपले विजय बाबा आपल्यातून गेले किंवा सोमनाथ सूर्यवंशी आपल्यातून गेला, हे दुःखद आहे. पण आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान, श्रद्धास्थान बाबासाहेब. राहुल गांधी, तुम्ही जर का इथे येता, माझं म्हणणं काय आहे, आम्ही राजकारण करू शकतो ना, पण आपला समाजाचा एक करता नेता गेला, पण आपला प्रेरणास्थान बाबासाहेब, बाबासाहेबांना वंदन करून आम्ही गेलो, सूर्यवंशींच्या घरी गेलो, इथे आलो.
तेच ते आपल्याला आपलं
म्हणजे तुम्ही मग इथे काय राजकारण करायला येता का?
जी संविधानाची विटंबना तिथूनच झाली ना.
अच्छा, उलटे त्यांचेच कार्यकर्ते तिथे उभे काँग्रेसचे.
हो.
लोक होते त्यांचे.
तिथून तुम्ही चालू
थांबले नाही ते, थांबले.
थांबायला पाहिजे होतं तर.
म्हणजे याच्याने दिसतं ना की काँग्रेसच्या मनात किती राग आहे बाबासाहेबांबद्दल.